जानेवारी 26 पूर्वी काटोल जिल्हा निर्माण व्हावा, सभापती संजय डांगोरे यांनी केले आवाहन. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. 1972 पासूनची काटोल जिल्ह्याची जुनी मागणी पुन्हा जोर धरीत असून आमदार चरणसिंग ठाकूर कामाला लागले आहे. त्यासंदर्भात जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत ठराव मंजूर झाला असल्याचे बोलले जात आहे. येत्या 26 जानेवारीला काटोल जिल्हा नवीन निर्माण करण्याची घोषणा सरकारने करावी अशी काटोल पंचायत समितीचे सभापती तथा जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष संजय डांगोरे यांनी विनंती सरकारला केलेली आहे. काटोल जिल्हा व्हावा अशी मागणी 1972 पासूनची जुनीच मागणी आहे. काटोलमध्ये भौगोलिक आणि सर्व सुविधा असून जिल्ह्याचा दर्जा मिळत नसल्यामुळे जनता संताप व्यक्त करत आहे. विदर्भ वैज्ञानिक विकास महामंडळातर्फे शासनाकडे तसा प्रस्ताव पाठविण्यात आला होता, परंतु शासनाच्या प्रस्तावात 22 नव्याने निर्मित जिल्ह्याच्या यादीमध्ये काटोलचे नाव नसल्यामुळे या भागात संतापाची लाट असून काटोल जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष तथा विद्यमान पंचायत समिती सभापती संजय डांगोरे यांनी नुकतीच या 26 जानेवारीला विदर्भाचा विकास व्हावा म्हणून काटोल जिल्ह्याच्या निर्मितीची घोषणा करावी असे शासनास विनंती केलेली आहे. काटोल, वरुड, आर्वी आणि सावनेरचे आमदार यासाठी प्रयत्नात असल्याची चर्चा असून काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर यासाठी उत्सुक असल्याचे बोलले जात आहे. नागपूर जिल्हा 9000 चौरस हेक्टर क्षेत्रात विस्तारलेला आहे. जिल्ह्यात 13 तालुके असून शेवटच्या टोकावरील गावातील नागरिकांना जिल्हा मुख्यालयात पोहोचण्याकरता आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. यातूनच 1972 पासून काटोल जिल्ह्याची मागणी पुढे आलेली आहे. काटोल जिल्हा व्हावा याकरता काटोल जिल्हा कृती समितीने धरणे आंदोलने, रास्ता रोको, स्वाक्षरी अभियान, सभा, मोर्चे मोठ्या प्रमाणात यागोदर काढलेले होते. शासनातर्फे सर्वेक्षण होऊनही 50 वर्षापासून ज्या काटोल जिल्ह्याची मागणी केली जात आहे, परंतु त्याकडे शासनाने दुर्लक्ष करून इतर छोटे जिल्हे महाराष्ट्रमध्ये मागणी नसतानाही निर्माण केले. अनेक नगरपरिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदा, पंचायत समिती यामध्ये अनेकदा ठराव पास झालेले आहे. या जिल्हा परिषदेच्या शेवटच्या सभेमध्ये सुद्धा सभापती संजय डांगोरे यांनी काटोल जिल्हा निर्मितीचा मुद्दा उपस्थित करून त्यावर चर्चा घडवून आणली आणि सर्वानुमते शासनास विनंती करण्यात आली की काटोल जिल्ह्याची निर्मिती त्वरित व्हावी. विदर्भाचा विकास करण्याकरता आणि नागपूर शहरावरील आणि नागपूर जिल्ह्यावरील प्रशासनिक भार हलका करण्यासाठी त्वरित काटोल जिल्ह्याची निर्मिती व्हावी आणि येत्या 26 जानेवारी 2025 ला काटोल जिल्ह्याची निर्मितीची घोषणा व्हावी अशी विनंती काटोल पंचायत समितीचे सभापती संजय डांगोरे यांनी केलेली आहे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय चॅनलवर.
नमस्कार, मी संजय डांगोरे, सभापती पंचायत समिती काटोल तथा अध्यक्ष जिल्हा कृती समिती. विदर्भाचा विकास होण्याच्या संदर्भाने आणि जो नागपूर आणि नागपूर ग्रामीणवर जो प्रशासनिक जो भार पडतो आहे, हा हलका करण्याच्या उद्देशाने एक फार जुनी मागणी आहे, काटोल जिल्हा निर्माण व्हावा. ती शासनाने या 26 जानेवारी पूर्वी घोषित करावं की जेणेकरून हा सर्व गोष्टीचा निपटारा निपटेल. 150 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असणाऱ्या गावावर आणि नागपूर जिल्ह्यावर असणारा हा प्रशासनिक भार हलका करण्यासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी अगोदरपासूनच 1980 पासूनची ही मागणी आहे. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाने सुद्धा तसा शासनाला प्रस्ताव पाठवलेला होता. अनेक ग्रामपंचायती, पंचायत समिती असे ठराव घेतलेले आहे. आजूबाजूच्या काटोल परिसरामध्ये 100 किलोमीटर परिसरामध्ये हा एक चांगला 900 गावांचा जिल्हा होऊ शकतो. यासाठी नुकत्याच जिल्हा परिषदच्या शेवटच्या जीबीमध्ये सुद्धा हा विषय सर्वानुमते मान्य झालेला आहे. तेव्हा शासनास माझी अशी नम्र विनंती आहे की या 26 जानेवारी 2025 पूर्वी काटोल जिल्हा निर्माण करण्याच्या संदर्भात आपण घोषणा करावी, ही आमची मागणी आहे.